शास्त्रीनगरात सोमवारी दुपारी 4च्या सुमारास दर्शनासाठी मिरवणुकीने शास्त्रीनगरातील राम मंदिराकडे निघाले होते, तेव्हा अनोळखी लोकांनी मिरवणुकीवर दगडफेक केली. यात डोक्यास मार लागून तिघे जण जखमी झालेल्यांना मंगळवारी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक किरण देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी माजी नगरसेवक किरण देशमुख यांनी जखमींशी संवाद साधून डॉक्टरांना योग्य पद्धतीने उपचार करण्याच्या सूचना यावेळी डॉक्टर देशमुखांनी दिल्या. संपूर्ण देश रामलल्लाच्या आगमनाचा उत्सव साजरा करत असताना सोलापूरच्या एका कोपऱ्यात रामभक्तावर अशा पद्धतीने हल्ला होणे ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सदर घटनेतील दोषींना शोधून कठोरातील कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष किरण देशमुख यांनी यावेळी दिली. यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, पंकज काटकर, सिद्धार्थ मंजिली, नागेश येळमेली, नरेंद्र पिसे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
काल संपूर्ण देशात प्रभू श्रीरामाचं भव्य प्राणप्रतिष्ठान होत असताना संपूर्ण देशात एक चांगल्या पद्धतीने आणि शांततेने सगळीकडं उत्साह केलं जात होतं आणि या उत्साह चालू असताना सोलापुरात या शास्त्रीनगर भागात काही युवक त्या ठिकाणी रथयात्रा काढत असताना काही समाजकंटकांनी त्यांच्यावर एक हल्ला केला आणि अनेक लोक एकत्रित येऊन एक जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यात अनेक लोक जखमी झालेले आहेत. त्या जखमींना भेट देण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. मी पोलीस प्रशासनांना विनंती करतो की हे जे समाजकंटक आहेत, जे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करायचं पाहत आहेत, त्यांना वेळेस आळा घालावा आणि कडक कारवाई करावं आणि अशा जे कोणी असतील त्यांना कडक कारवाई करून एक समाजात एक चांगल्या पद्धतीचं आपण उदाहरण पोलीस प्रशासनाकडनं व्हावं, एवढंच विनंती.